विद्यार्थी मित्रो नमस्कार. आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान यामधील पाठ क्रमांक तेरा पाहणार आहोत. लिहून घ्यायचं आहे थोडंसं. बघा, इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान घटक तेरावा बदल भौतिक व रासायनिक. या ठिकाणी भौतिक बदल व रासायनिक बदल कोणकोणते असतात, काय असतात हे आपण माहिती बघितली आहे. उपघटक, उपघटकांमध्ये नैसर्गिक बदल हे हे आपण बघणार आहोत. बघा, दररोजच्या जीवनातील म्हणा आपण वेगवेगळ्या प्रकारचे बदल बघत बघत असतो. हे बदल बघत असताना काही स्वरूपाचे हे बदल हे नैसर्गिक असतात, तर काही प्रकारचे बदल हे मानवनिर्मित असतात. नैसर्गिक कोणते बदल, मानवनिर्मित कोणते बदल, नैसर्गिक बदलामध्ये विशिष्ट प्रकारचे कोणकोणते घटक किंवा घटना होत असते, त्यांची अभिक्रिया कशी होत असते, याचा परिणाम कसा होत असतो, या बाबी आज आपण पाहणार आहोत. बघा, झाडावरून फळ फळ खाली पडणे, लोखंड गंजणे, पाऊस पडणे, विजेचा दिवा लावणे, भाजी चिरणे यांचे दोन गटात वर्गीकरण करताना तुम्हाला कोणत्या बाबी विचारात घ्याल. बघा, दररोजच्या वेगवेगळ्या प्रकारचे बदल आपण घडत असतो. आता याच्यामध्ये चांगल्या प्रकारची उदाहरणं दिली आहेत, त्यांचं आपण काय करायचं आहे, क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण करायचं आहे. एक या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. बघा, फळ खाली पडणे, जर समजा एखादं झाड असेल त्या झाडावरून जर समजा एखादं फळ खाली पडणे, आपोआप खाली पडणे, तर हा बदल तुम्ही कशामध्ये धरणार, तर तो नैसर्गिक बदलमध्ये धरणार. कारण का, तर निसर्गामध्ये झाड हे काय होतं, मोठं होतं, त्याचं बी येतात, फळ येतं, फळ आल्यानंतर ते मोठं होतं. जितकं त्याचा अंश असेल जगण्याचं म्हणा किंवा मोठं व्हायचं तितकं ते मोठं होऊ शकतं. ज्या वेळेला त्याची क्षमता कमी होईल किंवा त्याचं ते देठ त्याचं ढिलं होईल त्यावेळेला ते काय होतं, खाली पडतं व त्यावेळेला खाली पडल्यानंतर काय होतं, ते झाड खाली पडल्यानंतर ते नैसर्गिकतः बदल म्हणजे आपण त्याचा समावेश करतो. त्यासोबत बघा पाऊस पडणे, पाऊस पडणे हा सुद्धा एक निसर्गाचा एक नियमच आहे. जून महिन्यामध्ये समजा पावसाला सुरुवात होते, विशिष्ट प्रकारचे ढग येतात, ढग आल्यानंतर त्याची बाष्पीभवन सांद्रीभवन प्रक्रिया होते. त्या ढगाला जर समजा गार हवा लागली तर गार हवा लागल्यानंतर काय होतं, प्रक्रिया पूर्ण विविध प्रकारे तयार व्हायला सुरुवात होते. प्रक्रिया पूर्ण सुरुवात झाली की काय होतं की त्या ढगातून पाऊस येतो व पावसामुळे पुन्हा पावसामुळे पुन्हा ते पाणी आपल्या पृथ्वीवर येते. हे विशिष्ट प्रकारचं समजा एक नैसर्गिक बदलच आहे असं आपण म्हणू शकतो. त्यासोबत नंतर बघा विजेचा दिवा लावणे, विजेचा दिवा कुठला, जर समजा विजेचा दिवा लावणे, आपण जर समजा बल्ब असेल, बल्ब जर समजा प्लग ऑन केला तर आपण काय होतं, विशिष्ट प्रकारचा बदल लागतो. किंवा हा बदल कोणता म्हणायचा, तर हा मानव निर्मित म्हणायचा किंवा मनुष्याने तयार केलेला बदल असं म्हणायचा किंवा मनुष्य निर्मित बदल असं म्हणायचा, असं म्हटलं तरी सुद्धा चालू शकेल. कारण का, याच्यामध्ये निसर्गतः अशी कोणतीही क्रिया घडत नाहीये, विशिष्ट प्रकारचे आपल्याला गती देते किंवा विशिष्ट प्रकारे मानवाद्वारे जी क्रिया करायला लागते व त्याद्वारे तो बल लावला जातो असं आपण या ठिकाणी म्हणतो. भाजी चिरणे, भाजी चिरणे ही प्रक्रिया कशी होते, मनुष्याच्या हाताद्वारेच होते. मनुष्य काय करतो, सपाट भाजीचं पाट असेल तर त्या ठिकाणी घेतो, भाजी ठेवतो, आपल्या हातामध्ये सुरी घेतो व सुरीनं काय करायला लागतो, चिरायला चालू करतो. म्हणजेच काय, या ठिकाणी दोन बदल आपण अभ्यासलो आहोत, नैसर्गिक बदल आणि मानवनिर्मित बदल. मानवनिर्मित बदलमध्ये काय होतं की मनुष्य त्या ठिकाणी स्वयंप्रेरित होऊन क्रिया करायला सुरुवात होतो, त्यामुळे मानवनिर्मित बदल होतो. परंतु मनुष्य परंतु निसर्गामध्ये निसर्गाच्याच काही घटनामुळे बदल होत असतात, ते बदलामुळे काय होतं, निसर्गाचे बदल किंवा निसर्गाची नैसर्गिक क्रिया ह्या स्वरूपामध्ये सुरुवात होत असतात. म्हणजेच आपण नैसर्गिक निर्मित नैसर्गिक बदल व मानवनिर्मित बदल आपण बघूया. नैसर्गिक बदल कोणकोणते असतात या ठिकाणी मी एक फळ्यावरती माहिती देतोय. नैसर्गिक बदल कोणकोणते, बघा, नैसर्गिक बदल कोणकोणते आहेत? पाऊस पडणे, फळ झाडावरून खाली पडणे, वारा वादळ होणे याला नैसर्गिक बदल असे म्हणतात. कोणकोणते बदल आहेत नैसर्गिक बदल? निसर्गामध्ये कोणकोणते बदल होतात ते थोडंसं आपण लिहून घ्यायचं आहे. बघा, भाजी चिरणे, विजेचा दिवा लावणे इत्यादी सगळ्या या गोष्टी होत असतात. बघा, मानवनिर्मित बदलमध्ये भाजी चिरणे, विजेचा दिवा लावणे इत्यादी बदल मानवनिर्मित बदल असतात. हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे, लिहून घ्यायचं आहे. यामध्ये मानवनिर्मित बदलामध्ये काय काय होत असतं? मनुष्याद्वारे काही प्रेरित घटना घडत असतात, याला मानवनिर्मित बदल असं म्हटलं जातं. याच्यामध्ये काही मनुष्याला स्वतःहून काही प्रेरित होऊन काही घटना किंवा बदल करतो, काही कृती करतो, त्यामुळे बदल घडतात, त्याला मानवनिर्मित बदल असे म्हणतात. थोडक्यात लिहून घ्यायचं आहे आपण.
आता या पुढे जाऊन आपण थोडक्यात आणखी माहिती बघूया. पेन्सिलला टोक करणे, भाजी भाकरी भाजणे, अन्न शिजवणे अशा कितीतरी बदलांची उपयुक्तता आपल्याला असते, म्हणून त्यांना उपयुक्त बदल असं म्हणतात. तर उपयुक्त नसणाऱ्या किंवा मानवास हानी पोहोचवणाऱ्या बदलांना हानिकारक बदल असे म्हणतात. बघा, उपयुक्त बदल कोणकोणते? जर समजा आपल्याला भाकरी भाजायची असेल, पेन्सिलला टोक करायचं असेल किंवा असे काही बदल करावे लागतात की जेणेकरून आपलं लाईफस्टाईल म्हणा किंवा काही आपले जीवन सुखकर होत असेल तर त्याला काय म्हटलं जातंय? उपयुक्त बदल असं म्हटलं जातंय. तर उपयुक्त नसणाऱ्या किंवा मानवास हानी पोहोचवणाऱ्या बदलांना हानिकारक बदल असं म्हटलं जाते. हानिकारक बदल म्हणजे कोणकोणते? आपला उपयुक्त नाही आहे व आपल्या मनुष्याला हानी पोहोचत असेल अशा बदलांना हानिकारक बदल असं म्हटलं जातंय. हे हानिकारक बदल व उपयुक्त बदल हे दोन भाग आहेत, आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, लिहून घ्यायचं आहे.
बघा या ठिकाणी दोन भाग दिलेले आहेत, उपयुक्त बदल व हानिकारक बदल. उपयुक्त बदलामध्ये फायदेशीर असतात, भाकरी भाजण्याची एक प्रक्रिया किंवा कृती दिली आहे ती एक फायदेशीर आहे. हानिकारक बदल बघा फायदेशीर नसतात. विजेचा शॉक, विजेचा शॉक हा हानिकारक असतो, हा देखील एक बदलच आहे, बदल आहे आपल्या संपूर्ण जीवनातला, परंतु हा कसा आहे, हानिकारक आहे, हा फायदेशीर नसतोय. या दोन बाबी आपण या ठिकाणी अभ्यासल्या आहेत. आता पुढे जाऊन आपण बघायचं आहे ते म्हणजे वादळात उन्मळून पडलेले झाड. जर समजा मोठमोठं जर समजा वादळ होत असेल, जर समजा नॉटिकल्स जर समजा शंभर नॉटिकल्सच्या ह्याच्यानुसार जर समजा वाळ वारं वाहत असेल आणि त्यावेळेला जर समजा आपल्या जमिनीवरती जर समजा झाड असेल तर झाड काय होतं, उन्मळून पडतं, म्हणजे त्याची मुळं काय होतात, वर येऊन पडतात. वर येऊन पडल्यामुळे काय होतं, ते झाड पडतात. झाड पडल्यामुळे त्याच्यावरच्या लाईटाचे जर समजा विजेची काही तार वगैरे असेल ते काय होतात, सगळे खराब होतात. म्हणजेच हा बदल कोणता बदल म्हणायचा, एक नैसर्गिक बदल म्हणायचा. विजेचा वारा असू दे किंवा झाड उन्मळून पडणे हे सजीव कोणतेही कोणीही सजीव असं करू शकत नाही किंवा करत नाही, परंतु काही अशा काही नैसर्गिक घटनेमुळे असे काही बदल होत असतात. समुद्रामध्ये जर समजा सुनामी येत असेल तर ही सुद्धा हा सुद्धा बदल एक विशिष्ट प्रकारचा एक नैसर्गिक बदलच आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु विजेचा शॉक जर समजा किंवा एक मोठा रस्त्याचा अपघात हा एक मानवनिर्मित म्हणा किंवा मनुष्यनिर्मित किंवा मनुष्याच्या कृत्रिम भावनेतून हा झालेला बदल असेल तर तो मानवनिर्मित बदल आहे असं आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये दोन बाबी लक्षात ठेवणे गरजेचं आहे, मनुष्यनिर्मित व निसर्गनिर्मित बदल कोणकोणते असतात हे या ठिकाणी आपण समजणे लक्षात आहे. आता ह्याच्या पुढे जाऊन आपण बघितलं आहे की हानिकारक बदल व अपायकारक बदल. हानिकारक म्हणजे आणि अपायकारक हे दोन्ही एकच, परंतु फायदेशीर बदल हे देखील सुद्धा गरजेचं आहे आपण पाहणं. आता फायदेशीर बदल म्हणजे कोणकोणतं, जर समजा एखादा बदल केल्यामुळे जर समजा आपला फायदा होत असेल तर त्याला फायदेशीर बदल असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ काय, तर जर समजा आपण कणकेचा गोळा घेतला व त्याला विशिष्ट प्रकारचा आकार दिला, जर समजा आपण ते चुलीवर जर समजा आपण भाजायला घेतलं तर आपल्याला त्याच्यापासून काय होतं, विशिष्ट प्रकारचे गरमागरम भाकरी मिळते. हा एक विशिष्ट प्रकारचा बदलच आहे, परंतु हा कसा आहे, फायदेशीर आहे, आपल्याला फायदेशीर आहे, आपल्याला तो अन्नाला किंवा आरोग्याला आपल्याला तो योग्य होऊ शकतो. परंतु दुसरीकडे जर समजा बाजूला बघितलं आपण, जर समजा कोळसा जर समजा पेटवला किंवा त्याचा लाल हे भाग केला आणि जर समजा हातामध्ये आपण जर धरलं गरम लागावं म्हणून, हा योग्य हे योग्य आहे का, नाही आहे. हा बदलच आहे, परंतु हा आपला हानिकारक आहे, आपल्या आरोग्याला म्हणा किंवा शरीराला हे बाधक आहे. ही ही देखील बाब आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या दोन बाबी आपण लक्षात बघितलं आहे. पुढे बघूया आपण. याच्यामध्ये पुढचा एक भाग आहे तो म्हणजे सावकाश बदल. बघा या ठिकाणी म्हटलंय सावकाश बदल, जे बदल घडून येण्यासाठी जास्त कालावधी लागतो त्याला सावकाश बदल असे म्हणतात. एखादा जर समजा बदल घडून येत असेल तर त्याला खूप वेळ लागतो, तर त्याला सावकाश बदल असं म्हटलं जातं. उदाहरण म्हणून सांगतो, जर रात्रीच्या वेळी जर समजा तुम्ही दुधामध्ये जर समजा दह्यात जर समजा एक चमचाभर दही सोडला तर त्याचा दही पूर्णपणे विघटन होऊन किण्वन प्रक्रिया करून होण्यासाठी दुसऱ्या दिवस उजाडा लागतो, किमान बारा तास ते किंवा पंधरा तास लागतात. याला सावकाश बदल असं म्हटलं जातं. ह्या सावकाश बदलामुळे काय काय होतं हे आपण बघितलं. सावकाश बदल म्हणजे काय, ज्याला भरपूर कालावधी लागतो, एक तास, दोन तास किंवा चौदा तास, पंधरा तास होतं, त्याला सावकाश बदल असं म्हटलं जातं. ही बाब आपण लक्षात ठेवायची आहे. सावकाश बदल म्हणजे काय हे बघितलं. याचं उदाहरण जर समजा म्हटला तर उदाहरण दुधाचे दही होणे, दुधाचे दही होणे हे सुद्धा एक सावकाश बदलाचं उदाहरण आहे, लिहून घ्या.
बघा, शीघ्र बदल, सावकाश बदलानंतर जो दुसरा भाग आहे तो म्हणजे शीघ्र बदल. जे बदल घडून येण्यासाठी कमी कालावधी लागतो त्याला शीघ्र बदल असं म्हणतात. शीघ्र बदलामध्ये नेमकं होतं काय, जर जर समजा पाण्यावरती जर समजा आपण गरम पाण्यावर जर समजा आपण पाणी जर समजा फवारा मारला तर चर्र असा आवाज येतो, म्हणजेच काय, एक विशिष्ट प्रकारची ध्वनी निर्माण होते, एक विशिष्ट प्रकारचा बदल तयार होतो आणि तो त्याला काही जास्त वेळ लागत, अतिशय क्षणामध्ये, कमीत कमी क्षणामध्ये आपला हा बदल घडून येतो किंवा अनुभवायला मिळतो, यालाच शीघ्र बदल असं म्हटलं जाते. म्हणजेच काय बघा, जे बदल घडून येण्यासाठी कमी कालावधी लागतो त्याला शीघ्र बदल असं म्हणतात. उदाहरणार्थ गरम तेलावर पाण्याचा फवारा मारणे, पाण्याचा फवारा मारल्यावर बघा शीघ्र बदल, जे बदल घडून येण्यासाठी कमी कालावधी लागतो त्याला शीघ्र बदल म्हणतात. उदाहरणार्थ गरम तेलावर पाण्याचा फवारा मारल्यावर आवाज येतो, याला शीघ्र बदल असे म्हणतात. उदाहरण व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. परिवर्तनीय बदल.
तेरावा धडामधील भौतिक बदल व रासायनिक बदल आपण या छायाचित्रामध्ये बघू शकता. पान नंबर अठ्ठ्याऐंशीवर हे छायाचित्र आहेत. याच्यामध्ये दुधाचे दही होणे, हातावरून बर्फ ठेवला असता बर्फाचे पाणी होणे, एखाद्या बीला म्हणा किंवा एखाद्या कडधान्याला मोड येणे असे बदल या ठिकाणी दर्शवलेले आहेत, आपण बघू शकता.
पेन्सिलीला टोक करणे, भाकरी भाजणे, अन्न शिजवणे अशा कितीतरी बदलांची उपयुक्तता आपल्याला असते, म्हणून त्यांना उपयुक्त बदल म्हणतात. तर उपयुक्त नसणाऱ्या किंवा मानवास हानी पोहोचवणाऱ्या बदलांना हानिकारक बदल असे म्हणतात. या ठिकाणी एक चार्ट दिलेला आहे, त्या चार्टच्या आधारे आपण बघू शकतोय उपयुक्त बदल कोणते व हानिकारक बदल कोणते. उपयुक्त बदलामध्ये मनुष्य आपल्या फायद्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी घडत असतील त्यांचा विचार करत असतो, त्याला उपयुक्त बदल असे म्हणतात. व हानिकारक बदलमध्ये ज्या गोष्टीमुळे हानी पोहोचत असते किंवा आपल्याला इजा होत असते, मानवाचं जीवनमान थोडंसं दुर्लक्षित होतं किंवा नुकसान होतं, अशा बदलांना हानिकारक बदल असे म्हणतात.
तर या दोन गोष्टी आपण या ठिकाणी विचारात घ्यायच्या आहेत, उपयुक्त बदल कोणते व हानिकारक बदल कोणते. पेन्सिलला टोक करणे म्हणजे हा एक प्रकारचा बदलच आहे. पेन्सिलला टोक केल्यामुळे पेन्सिलला शार्पन होते व पेन्सिलीतील टोक केल्यामुळे पेन्सिल आपण चांगल्या पद्धतीने लिहू शकतो. भाकरीचा भाकरी भाजणे म्हणजेच पिठाचा जर समजा गोळा असेल तर तो भाजला तर त्याची आपल्याला योग्य त्या पद्धतीने आपण ते खाऊ शकतो. अन्न शिजवणे म्हणजे हा एक बदल झाला, त्यामुळं आपण ते अन्न चांगल्या पद्धतीने खाऊ शकतो. ही बदलांची उपयुक्तता असते, आपण ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. व हानिकारक बदल याच्या विरुद्ध असतात, या बाबी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, धन्यवाद. पुढील बाबी बघूया. फुगा फुटण्याचा कालावधी हा फळ पिकण्याच्या कालावधीपेक्षा कितीतरी कमी असतो. जे बदल घडून येण्यासाठी कमी कालावधी लागतो त्यास शीघ्र होणारे बदल किंवा त्वरित होणारे बदल असं आपण म्हणू शकतो त्याला. तर फळ पिकण्याची क्रिया ही सावकाश व भरपूर वेळ, जवळपास पंधरा ते एक आठवडा म्हणा किंवा महिनाभरसुद्धा एक काही फळांना लागते. हे सावकाश होणारे बदल या ठिकाणी आपण अनुभवायला घेऊ शकतो. म्हणजेच आणखीन एक उदाहरण या ठिकाणी देता येईल. जर कडक कडक किंवा गरम जर समजा तेल असेल तर व तेलावरती जर समजा आपण पाण्याची थोडीशी पाणी जर समजा आपण टाकलं तर चर्रकन असा आवाज येतो. म्हणजेच काय, तो एकदम किंवा जलद किंवा अतिशय शीघ्र वेळामध्ये होणारा हा बदल आपण या ठिकाणी अनुभवलेला आहे. फुगा फुटण्याचा कालावधी हा फळ पिकण्याच्या कालावधीपेक्षा कितीतरी कमी आहे. ह्या शीघ्र होणारे बदल, सावकाश होणारे बदल आपण अभ्यासलेले आहेत. आणखीन काही उदाहरणं आपण पाहूया.